जमीन वाचवा आणि स्थलांतर थांबवा, भावी पिढीला जमिनीचं महत्त्व कळू द्या, ही संकल्पना घेऊन एक गाव आपल्या गावाचं गावपण टिकवून ठेवण्यासाठी एका वेगळ्याच मार्गावर उतरलाय. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील या गावाचं नाव म्हणजेच ठाकरोली. या गावाचं कौतुक सध्या सर्वत्रच होत आहे. नमस्कार, मी Sakshi Panchal आणि आपण पाहताय News Uncut. सध्या कोकणात जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या व्यवसायात दलाल तुपाशी आणि विकणारा शेतकरी उपाशी अशी स्थिती निर्माण झाली आहे. जमीन विक्री करून गावकरी स्थलांतरित होत असल्याने गावातील गावपण अंधारात चाललंय. मात्र हीच बाब लक्षात घेत ठाकरोली गावाने थेट जमीन विक्री करण्यास बंदी घातली आहे. गावकऱ्यांनी गावाबाहेर जमीन विकणं बंद आहे अशा आशयाचे फलक लावलेत, जो सर्वांचेच लक्ष वेधून घेतोय. गावकऱ्यांचा हा महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे, यामागे त्यांची नेमकी भूमिका काय आहे, हे जाणून घेतलंय आपण न्यूज अनकटनेच ठाकरोली ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणजे श्री हर्षद जाधव यांच्याशी संवाद साधून.
आज ठाकरोली गावाने आमच्या मोठा निर्णय घेतलेला आहे की जमीन विकू नका आणि जमीन विकून देऊ नका. आजचं कारण असं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण या जमिनी ठेवल्या पाहिजेत. उद्या भावी आपली भावी पिढी ज्या ठिकाणी येते त्या ठिकाणी त्यांना आपल्या जमिनी दिसल्या पाहिजेत. आज आपण जर आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर ठिकठिकाणी परप्रांतीय लोक ज्या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी आपला जमिनी घेऊन या ठिकाणी राहत आहेत, परंतु आपलीच माणसं थोड्या थोड्याशा पैशासाठी या ठिकाणी जमिनी विकून मुंबईला घरं घेऊन या ठिकाणी स्थलांतर होत आहेत. ते कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. त्यासाठीच आपला हा एक अट्टहास म्हणून गावाने हा निर्णय घेतलेला आहे की जमीन वाचल्या पाहिजेत आणि आपल्या जमिनी आपणच राखल्या पाहिजेत. ही जमीन आपली संपत्ती आहे आणि ती आपणच राखली पाहिजे, एवढंच आमचं फक्त उद्दिष्ट आहे. आणि ते माझं सगळ्यांना आवाहन आहे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना की आपण देखील या पद्धतीने गाव ठिकाणी निर्णय घेऊन असा बोर्ड लावून आणि आपला विचार या ठिकाणी मांडायला हवा.
तर हे होते ठाकरोली ग्रामपंचायतीचे सदस्य श्री हर्षद जाधव, ज्यांनी गावकऱ्यांच्या या दूरदृष्टीच्या निर्णयाची माहिती दिली आहे. भावी पिढीला जमिनीचं महत्त्व कळावं, गावपण जपलं जावं आणि अनिर्बंध स्थलांतरित थांबावे या एका हेतूने ठाकरोली गावाने हा धाडसी आणि अत्यंत कौतुकास्पद निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातील इतर गावांनीही ठाकरोलीच्या या निर्णयाचा आदर्श घ्यावा. ठाकरोली गावकऱ्यांच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल आपलं मत काय आहे ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.